Hello friends, very good morning. मी आलेले आहे छत्रपती संभाजीनगरला. खरं म्हणजे मी कालच आले होते आणि सॉरी, मी जरा बाहेर गावी असल्यामुळे मला 2-3 दिवसापासून आपल्या सिरीजचे व्हिडिओ मला टाकता आलेले नाही आहेत. पण कालही मी औरंगाबादमध्ये होते, सॉरी छत्रपती संभाजीनगरमध्ये, आणि आजही मी छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या भारतीताईंच्या घरी आलेले आहे. भारतीताई पोलीसमध्ये आहेत, माझी गुरुबहीण आहे. ठीक आहे, तर चला भारतीताईच्या घरी भेटूया सर्वांना. आनंद आहे. त्यांना तर तुम्ही ओळखतच असाल. मी व्हिडिओ टाकला होता ज्ञानमाळीचा. माझी गुरु आई आणि माझी मोठी बहीण वंदनाताई, आणि वंदनाताईच्याच शिष्य आमच्या भारतीताई आहेत, म्हणजे आता माझी गुरुबहीण. हे आमचे दाजी. दाजी नमस्कार.
नमस्कार.
आणि ही माझी पोरगी पायल.
हॅलो.
भारतीताई आमच्या स्वयंपाकात बिझी आहेत. ताई, काय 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 करताय आज?
बटाटे फुलकोबीची भाजी.
आमच्या भारतीताई आहेत आणि एकदम माझ्यापेक्षा जास्त डॅशिंग आहे. तुम्ही सगळे म्हणता ना निकिता ताई तुम्ही खूप डॅशिंग आहे, माझ्यापेक्षा गुंडा राज आहे. ताई पोलीसमध्ये आहेत, खूप मला प्रेम करतात आणि खूप सुंदर स्वयंपाक झालाय. भारी जवळ आपला मसाला नाही तर. ताई आज मस्त जेवण बनवते छान, मला पण खूप छान वाटलं. आणि आपली मुनमुन जी आहे ती आता त्याच्या मावशीकडे राहायला येणार आहे लवकरच.
आधी कपड्याला लावा.
कपड्याची त्याची काय अपेक्षा असते बाई, कपडे गच्च भरले साडे
नाही ग बाई, पहिल्यांदा आली म्हणून.
आणि त्याच्यामुळे मी कुठे जात पण नाही अगं.
ते बघ साडी ना मला नेसवली ह्या बहिणीने माझ्या.
वटीत टाकायचं आधी, वटी ठेवायची आणि त्याच्यात वटीत तांदूळ टाकायचे.
हा नाही,
असं आहे का ते?
हा.
बरं कसं मग.
ती साडी ते असं डायरेक्ट उचलून ठेव.
हे बघ साडी नेशी ना,
ते
हा
खूप सुंदर आहे हा.
पिसावर हे ठेवा, वटी ठेवा.
तांदूळ टाक.
साडी खूप सुंदर आहे पण ती हा. नेशीन बरं का तू गोरी म्हणून तुला म्हणते.
नेसते बाई, नेसते. बस
बस ती मावशी आली, बस.
बस बस. आता खरं बघायला गेलं तर भारतीताई ते मोठे आहेत माझ्यापेक्षा, पण आता
असू दे, जाऊ दे आता. मान मान मोठा नाही, पहिल्यांदा आपल्या घरी आले.
हॅलो रॉकी, हाय हाय. भारतीताईच्या घरातला आमच्या रॉकी. हा हा रॉकीचा खूप लाड आहे. आता मुनमुन पण येणार आहे रॉकी सोबत राहायला.